धुळे शहर अप्पर तहसीलदार येथील लोकसेवक नारायण पोपट फुलपगारे शिपाई यांनी फोनपेद्वारे 2000 रुपये स्वीकारताना कार्यालयातच रंगेहात पकडण्यात आले. तक्रारदार यांच्या गौण खनिज वाहतुकीचा व्यवसाय असून तक्रारदार हे धुळे शहरात वडेल रोड वलवाडी परिसरात दिनांक 21/11/2022 रोजी वाळू वाहतूक करीत असताना तलाठी देवपूर वलवाडी यांनी सदरचे ट्रॅक्टरचे पंचनामा करून अप्पर तहसीलदार कार्यालयात जमा केले होते. तक्रारदार यांना 1,30,500 रुपयाचं दंडाची नोटीस दिली होती. सदर दंडाची रक्कम तक्रारदार यांनी 10/6/2024 रोजी चलनाद्वारे बँकेत भरणा केला. सदरचे भरणा पावती तहसील कार्यालयातच जमा केले होती. त्यानंतर आज दुपारी तक्रारदार हे त्यांचे ट्रॅक्टर ताब्यात घेण्याकरिता तहसीलदार कार्यालयात आले होते. शिपाई नारायण फुलपगारे यांनी भेट घेतली असता ट्रॅक्टर सोडून देण्यासाठी काम करतो, मला 5000 रुपये द्या अशी मागणी केली. त्यानुसार 2000 रुपये फोनद्वारे खात्यात टाकण्यात आले. धुळे शहर पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम सन 1988 चे कलम 7 व 7 अ अन्वये गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक धुळे विभागाचे पोलीस अधीक्षक अभिषेक पाटील, पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी, तसेच राजन कदम, मुकेश ऐरे, प्रवीण मोरे, सतीश पावरा, रामदास बारेला, प्रशांत बागुल, मकरंद पाटील, प्रवीण पाटील, सुधीर मोरे, जगदीश बुडगुजर सर्वांनी ही कारवाई नाशिक पोलीस अधीक्षक श्रीमती शर्मिला घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई केली. नारायण फुलपगारे यांना कोणीतरी फसवले आहे असे जनमत सर्वांचे म्हणणे आहे.
तक्रारदार यांचं ट्रॅक्टर हे कारवाईपोटी अप्पर तहसील कार्यालय धुळे येथे सुमारे एक वर्षापूर्वी जमा करण्यात आलेलं होतं आणि या ट्रॅक्टरवर झालेल्या कारवाईपोटी जे तक्रारदार आहेत त्यांनी 1,30,500 रुपये दंडाची रक्कम ही नुकतीच कार्यालयामध्ये शासकीय भरणा केलेला होता आणि हे जे ट्रॅक्टर आहे हे आता त्यांना परत मिळणार होतं. त्याकरता ते ज्यावेळी ट्रॅक्टर परत मिळवण्यासाठी कार्यालयात गेले त्यावेळी अपर तहसील कार्यालय धुळे या कार्यालयात कार्यरत असणारे शिपाई नारायण पोपट फुलपगारे यांनी तक्रारदार यांच्याकडून हे ट्रॅक्टर सोडून देण्याचे कारवाई करण्यासाठी 5000 रुपये लाचेची मागणी केली होती आणि तडजोडीअंती 2000 रुपये लाच स्वीकारण्याचं मान्य केलं आणि आज रोजी ही लाचेची रक्कम त्यांना स्वीकारताना रंगेहात अँटी करप्शन ब्युरोच्या धुळे पथकाने ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम नुसार गुन्हा दाखल करण्याचं काम हे धुळे शहर पोलीस स्टेशन येथे सुरू आहे. सर्व नागरिकांना विनंती आहे की कोणीही शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी आपल्याकडून लाचेची मागणी करत असल्यास अँटी करप्शन ब्युरो धुळे कार्यालयाशी संपर्क करावा अथवा आमचा टोल फ्री क्रमांक 1064वर संपर्क करावा. धन्यवाद.